नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरण's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा लागला आहे, उन्हाळ्यामध्ये सगळेच वाळवण्याचे पदार्थ बनवतात. तर आज मी वाळवण्याची पदार्थाची सुरुवात सांडग्यापासून करणार आहे. आज मी डाळींचे सांडगे कसे बनवायचे ते मी सांगणार आहे. त्यासाठी कोणत्या डाळी वापरायच्या, कोणत्या डाळींचे प्रमाण किती असावे ला-, असावे हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण पटकन सुरुवात करूया.
मिक्स डाळींचे सांडगे बनवण्यासाठी इथे मी चार डाळींचा वापर केलेला आहे. तर इथे मी एक कप चना डाळ घेतली आहे, पाव कप उडदाची डाळ घेतली आहे, अर्धा कप इथे मी मटकीची डाळ घेतली आहे आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतली आहे. तर इथे चारही डाळ ह्या रात्रभर मी इथे भिजत ठेवल्या होत्या. म्हणजे ह्या डाळी सर्व साधारणतः सात ते आठ तास भिजत ठेवायच्या आहे. आता सकाळी या डाळी मी वाटून घेते. तर सगळ्यात आधी इथे मी चना डाळ वाटून घेते भिजलेली. तर आता ही चना डाळ मी दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. आता ही मी मिक्सरमध्ये टाकते आणि यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि वाटणार आहे. वाटताना जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि मिक्सर चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकतात ही डाळ अशी वाटून घेतली आहे. अशा प्रकारे वाटून घ्यायची आहे, जास्त पातळ करायची नाही आहे, बारीक करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, कारण जाडसर असेल तर सांडग्यांना चव खूप छान येते. तर आता इथे मी मटकीची डाळ वाटून घेते. तर ही सगळी मटकीची डाळ मी मिक्सरमध्ये काढून घेते आहे. आता यामध्ये पण थोडंसंच पाणी घालून घट्टसर ही डाळ वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात ही मटकीची डाळसुद्धा इथे वाटून झालेली आहे. तर ही मी एका कढईत काढून घेते. इथे मी एक कढई घेतलेली आहे. तर आता इथे मी मुगाची डाळ वाटून घेते. भिजलेली ही मुगाची डाळ सुद्धा याच्यामध्ये सुद्धा थोडंसं थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर ही मी दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे मुगाची डाळ. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता ही मुगाची डाळ एकदम बारीक अशी वाटून झालेली आहे. मुगाची डाळ इथे मी एकदम बारीक वाटली आहे.
तर आता राहिलेली उडदाची डाळ ही वाटून घ्यायची आहे. तर उडदाची डाळ मी ही सर्व टाकते. आता उडदाची डाळमध्ये मी थोडीशी जी राहिलेली चण्याची डाळ होती ती मी घालणार आहे, कारण उडदाची डाळ ही चिकट असते म्हणून त्यामध्ये मी जी चण्याची डाळ होती ती टाकते आणि ती वाटून घेते. तर तुम्ही बघू शकता ही उडदाची डाळ आणि चण्याची डाळ वाटून इथे माझं झालेलं आहे अशा प्रकारे. तर हे सगळं मी एका कढईमध्ये डाळींचं वाटलेलं काढून घेतलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण मिरची टाकणार आहे. तर इथे मी दहा ते बारा मिरची घेतलेल्या आहे, लवंगी मिरच्या इथे मी घेतलेल्या आहे आणि त्या मी एकदम बारीक वाटल्या आहे मिक्सरमध्ये. आणि नंतर त्यामध्ये एक कप लसूण टाकला आहे. तर हा लसूणसुद्धा वाटून घ्यायचा आहे. मी मिरची पहिले वाटून घेतली जेणेकरून ती बारीक होईल म्हणून. तर आता तुम्ही बघू शकता हे लसूण मिरचीचं पेस्ट तयार झालेली आहे. आता हे सगळं डाळी ज्या वाटलेल्या आहे ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. एकदम पातळ पण नाही आहे आणि एकदम घट्ट पण नाही आहे. अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आता यात मी लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट करू शकतात. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकतात किंवा चिली फ्लेक्स येतात ते सुद्धा घालू शकतात. आता यामध्ये मी दोन टेबलस्पून जिरे टाकले आहे आणि चवीनुसार भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं चांगलं मी मिक्स करून घेते. अशा प्रकारे हे मी मिक्स करून घेत आहे चांगलं. हे सांडगे चवीला खूप छान लागतात, सुकल्यावर याची भाजी खूप छान लागते. तर अशा प्रकारे हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे सांडगे मोडूया. त्याआधी मी याच्यामध्ये थोडीशी हळद घालते.
यामध्ये मी पाव टीस्पून हळद घातली आहे. आता इथे सांडगे तुम्ही हाताने सुद्धा तोडू शकतात, पण मी इथे पायपिंग बॅग घेतली आहे जी आपण केकचं डेकोरेशन बनवण्यासाठी यूज करतो. तर इथे मी एक पायपिंग बॅग घेतली आहे आणि त्यामध्ये हे डाळींचं मिश्रण घालणार आहे. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हे पायपिंग बॅगच्या सहाय्याने एकदम बारीक बारीक सांडगे तोडून घ्यायचे आहेत. हाताने सुद्धा तुम्ही तोडू शकतात, पण हाताने तोडाय तोडले की थोडे मोठे मोठे येतात असं आहे. बारीक बारीक करायला वेळ जातो हाताने जर मोडायचे म्हटले तर. तर ही पद्धत खूप सोपी आहे, पटापट पटापट हे टाकता येतात. आता याच्यामध्ये काही एखादा लसूण थोडा जाड असेल तर आला असेल तर त्यामुळे एकदम थोडं मोठे पडले हे सांडगे, पण अशा पद्धतीने तुम्ही फटाफट पटाफट हे सांडगे तोडू शकतात. तर इथे हे सांडगे बनवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात. अशा प्रकारे मी एवढे सांडगे बनविले आहे. आता हे उन्हात सुकू द्यायचे आहे. एका दिवसामध्ये बरेचसे सुकून जातात आणि नंतर तीन ते चार दिवस हे उन्हात ठेवायचे आहे. एका मी प्लास्टिकच्या पेपरवर मी हे सांडगे घातलेले आहे. तर तुम्ही बघू शकतात हे सांडगे मस्त असे सुकले आहेत तीन ते चार दिवसामध्ये. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर माझ्या ह्या रेसिपीला नक्की लाईक करा आणि तुम्हीसुद्धा यावर्षी.